आकाशवाणी MUMBAI, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते आज लखनौ इथल्या एकात्मीकरण आणि चाचणी सुविधा केंद्राचं उद्घाटन. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरची शस्त्रसंधी या मुद्द्यांवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायची विरोधकांची मागणी. मालवणजवळ राजकोट इथं उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजन. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंची 74 पदकांची कमाई. आणि महिला क्रिकेट एकदिवसीय तिरंगी मालिकेत भारताविरुद्धच्या सामन्यात श्रीलंकेपुढे विजयासाठी 343 धावांचं लक्ष्य. भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेली कारवाई म्हणजे भारताच्या राजकीय, सामाजिक आणि धोरणात्मक इच्छाशक्तीचं तसंच लष्करी सामर्थ्य आणि निर्धाराचं प्रतीक आहे, असं संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज लखनौ इथल्या ब्राम्होस एकात्मीकरण आणि चाचणी सुविधा केंद्राचं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. हा प्रकल्प म्हणजे भारतानं संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं मोठं पाऊल आहे, असं ते म्हणाले. ब्रह्मोस हे केवळ शस्त्र नाही, तर शत्रूला भारतीय सशस्त्र दलांच्या सामर्थ्याविषयी इशारा देणारा आणि सीमांचं रक्षण करायच्या वचनबद्धतेचा संदेश आहे, असं त्यांनी सांगितलं. या सुविधा केंद्रासोबतच खाजगी सार्वजनिक क्षेत्राच्या भागीदारी अंतर्गत लखनौमध्ये PTC industries लिमिटेडद्वारे टायटॅनियम आणि सुपर ॲलॉय धातू निर्मिती प्रकल्प सुरू केला जात असल्याचं, तसंच आणखी 7 महत्त्वाच्या प्रकल्पांची पायाभरणीही केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. पाकिस्तानबरोबर शस्त्रसंधी जाहीर केल्यानंतर आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतल्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक घेतली. संरक्षणमंत्री राजनाथ सिंग तसंच तिन्ही सेनादलांचे प्रमुख बैठकीला उपस्थित होते. युद्धविरामाच्या घोषणेनंतर प्रधानमंत्र्यांनी काल घेतलेल्या बैठकीला परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. सुब्रमण्यम जयशंकर, संरक्षणमंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि तिन्ही सेनादलांचे प्रमुख उपस्थित होते. भविष्यात घडणाऱ्या कोणत्याही दहशतवादी कृत्याला देशाविरुद्ध युद्धाची कृती मानून त्याला प्रत्युत्तर द्यायचा निर्णय भारतानं घेतला आहे, अशी माहिती सरकारी सूत्रांनी दिली. युद्धविरामाच्या घोषणेनंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यादरम्यान काल रात्री दूरध्वनीवरून चर्चा झाली. भारतीय हवाई दलानं ऑपरेशन सिंदूरमध्ये सोपवलेली कामगिरी सफाईनं आणि नेमकेपणानं राष्ट्रीय उद्दिष्टांनुसार पूर्ण केली आहे. अद्याप ही कारवाई सुरू असल्यानं त्याबाबतची तपशीलवार माहिती यथावकाश प्रसिद्ध केली जाईल, असं भारतीय हवाई दलाच्या सूत्रांनी सांगितलं. या संदर्भात अधिक तर्क लढवू नयेत तसंच अफवांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन हवाई दलानं केलं आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरला देशातल्या उद्योग क्षेत्रानं पाठिंबा दिला आहे. ही पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आवश्यक कृती होती आणि देशातलं उद्योग क्षेत्र सरकारच्या पाठीशी आहे, असं CII अर्थात भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष संजीव पुरी यांनी सांगितलं. दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात उद्योग क्षेत्राचं सरकारला समर्थन आहे, असं ते वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत म्हणाले. भारत पाकिस्तान दरम्यान तणाव असताना युद्धाच्या व्हिडिओ गेमच्या चित्रफिती भारत पाकिस्तान संघर्षाच्या खऱ्या चित्रफिती म्हणून प्रसारित केल्या जात आहेत, अशा बनावट संदेशांपासून सावध राहावं तसंच ते पुढे प्रसारित करू नयेत, असं आवाहन पत्रसूचना कार्यालयानं केलं आहे. संरक्षण विभागाच्या कार्यालयाच्या नावानं समाजमाध्यमांवर फिरणारा इशारावजा संदेशही खोटा असल्याचं कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. भारत पाकिस्तान दरम्यान युद्धविराम करायच्या निर्णयाचं जगभरातल्या देशांनी स्वागत केलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी युद्धविरामाचं स्वागत केलं असून उभय देशांनी विकासावर भर द्यावा असं आवाहन केलं आहे. हा करार शाश्वत शांततेसाठी योगदान देईल आणि या दोन देशांमधील व्यापक दीर्घकालीन समस्यांवर चर्चा करण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करेल, अशी गुटेरस यांना आशा असल्याचं त्यांचे प्रवक्ते स्टेफान डुजारिक यांनी सांगितलं. युरोपीय संघाचे परराष्ट्र व्यवहार प्रमुख काजा कल्लास यांनी शस्त्रसंधीचं महत्त्व अधोरेखित करून त्याच्या पालनाबाबत सतर्क राहण्याची गरज व्यक्त केली आहे. शांततेसाठी उचललेल्या पावलाचं स्वागत करत युनायटेड किंगडमनं युद्धविरामाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. आज राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन आहे. 1998मध्ये आजच्याच दिवशी भारतानं राजस्थानात पोखरण इथं यशस्वी अणुचाचणी केली. या दिवशी देशाच्या प्रगती आणि विकासात तंत्रज्ञानाच्या महत्त्वाच्या भूमिकेचं स्मरण केलं जातं. पहिलं स्वदेशी विमान हंस 3च्या प्रक्षेपणात आणि सहाव्या जागतिक अणुचाचणीत शास्त्रज्ञ, अभियंते आणि नवोन्मेषकांच्या योगदानाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. देशवासियांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी नवीन तंत्रज्ञान विकसित करून योगदान देणाऱ्या शास्त्रज्ञ, अभियंते आणि तंत्रज्ञांना भारत सलाम करत असल्याचं संरक्षणमंत्री राजनाथ सिंग यांनी समाजमाध्यमावरच्या एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिनानिमित्त 1998मध्ये पोखरण इथं यशस्वी चाचण्या करणाऱ्या शास्त्रज्ञांच्या असाधारण प्रयत्नांचं त्यांनी कौतुक केलं. पहलगाम दहशतवादी हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरचा युद्धविराम या मुद्द्यांवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायची मागणी विरोधकांनी केली आहे. CONGRESS चे अध्यक्ष आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी तसं पत्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लिहिलं आहे. या मुद्द्यांवर व्यापक चर्चा होणं आवश्यक असल्याचं मत CONGRESSचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी व्यक्त केलं आहे.
भारत पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधीची घोषणा सर्वप्रथम अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी समाजमाध्यमांवर केली. तसंच अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी तटस्थ मंचाचा उल्लेख केला. याविषयी त्यांनी आक्षेप घेतला असून सिमला करार डावलण्यात तर येत नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण इथं राजकोट किल्ल्यावर उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूजन केलं. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नारायण राणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शिवरायांचा पुतळा पुन्हा एकदा त्याच तेजाने, त्याच स्वाभिमानाने आणि त्याहीपेक्षा भव्यतेने उभा राहिला आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सोहळ्यानंतर दिली. कोकण किनारपट्टीवर येणाऱ्या विविध वादळांची तीव्रता लक्षात घेऊन या पुतळ्याची रचना करण्यात आली आहे. या पुतळ्याचा परिसर लवकरच योग्य प्रकारे विकसित केला जाईल, असंही फडणवीस यावेळी म्हणाले. प्रलंबित खटल्यांच्या जलद निवारणासाठी आयोजित केल्या जाणाऱ्या राष्ट्रीय लोक अदालत उपक्रमात ठाणे जिल्ह्यानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. यावर्षी दुसऱ्यांदा आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीत ठाणे जिल्हा न्यायालयात एकूण 98,899 प्रकरणं मार्गी लागली, तर 1 अब्ज 12 कोटींहून अधिक रुपयांच्या प्रकरणांमध्ये यशस्वी तोडगा निघाला. यामध्ये सुमारे 30 वर्ष प्रलंबित खटल्यांचा निवाडाही करण्यात आला. राष्ट्रीय लोक अदालत कार्यक्रमाला MUMBAI तल्या लघुवाद न्यायालयातही उत्तम प्रतिसाद मिळाला. यावेळी 148 पैकी 58 प्रकरणं निकालात निघाली. सोलापुरातही 27,320 प्रकरणं सामंजस्यानं मार्गी लागली, तर 31 जोडप्यांमधले विवाह विषयक वाद मिटवण्यात यश आलं. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंनी आघाडी कायम ठेवत 74 पदकांची कमाई केली आहे. अदिती हेगडेनं आतापर्यंत 6 पदकं मिळवली आहेत. कराडच्या रिक्षाचालकाची कन्या अस्मिता ढोणे हिनं एकंदर 170 किलो वजन उचलून 49 किलो गटात सुवर्णपदक जिंकलंय. आकांक्षा व्यवहारेनं भारोत्तोलन प्रकारात 45 किलो गटात सुवर्णपदक मिळवलं, तर टेबल टेनिसमध्ये काव्या भटनं सलग दुसऱ्या दिवशी सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. 27 सुवर्ण, 22 रजत आणि 24 कांस्य पदकांसह MAHARASHTRA पदकतालिकेत अव्वल स्थानावर आहे. 14 सुवर्ण पदकांसह 39 पदकं मिळवून कर्नाटक दुसऱ्या, तर राजस्थान 23 पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट स्पर्धेत कोलंबो इथं श्रीलंकेविरुद्धच्या अंतिम सामन्यात भारतानं श्रीलंकेपुढं विजयासाठी 343 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. भारतीय संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला होता. भारतानं निर्धारित 50 षटकांमध्ये 7 गडी गमावून 342 धावा केल्या. 101 चेंडूत 116 धावा करून शानदार शतक झळकवणाऱ्या स्मृती मानधनाने सर्वाधिक धावा काढल्या. तिचं एकदिवसीय क्रिकेटमधलं हे 11वं शतक होतं. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतकं करणारी ती तिसरी महिला क्रिकेटपटू ठरली आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या 16 षटकांमध्ये 2 बाद 78 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते आज लखनौ इथल्या एकात्मीकरण आणि चाचणी सुविधा केंद्राचं उद्घाटन. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरची शस्त्रसंधी या मुद्द्यांवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायची विरोधकांची मागणी. मालवणजवळ राजकोट इथं उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजन. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंची ७४ पदकांची कमाई आणि महिला क्रिकेट एकदिवसीय तिरंगी मालिकेत भारताविरुद्धच्या सामन्यात श्रीलंकेपुढे विजयासाठी ३४३ धावांचं लक्ष्य. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजून 20 मिनिटांनी पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.